आपण एका सुंदर आठवणीतून खऱ्या संपत्तीचा अर्थ शोधूया. ही गोष्ट आहे मायेची, करुणेची आणि हो, त्या श्रीमंतीची जी पैशात कधीच मोजता येत नाही. खरंच ही एक खूप हृदयस्पर्शी कथा आहे.
ही गोष्ट सुरू होते ती कथेचे निवेदक श्याम यांच्या या एका वाक्याने. आईची आठवण म्हणजे सकळ दुःखहारी मलम आहे. बघा, या एकाच वाक्यात किती भावना दडलेल्या आहेत. यावरूनच आपल्याला कल्पना येते की आपण किती खोलवर स्पर्श करणाऱ्या गोष्टीत प्रवेश करत आहोत.
तर आपला पहिला भाग आहे हृदयाची श्रीमंती. इथे आपण हेच बघणार आहोत की खरी संपत्ती म्हणजे नक्की काय, ती भौतिक गोष्टींच्या पलीकडे कशी असते, जिथे माया आणि काळजी हेच खरं धन मानलं जातं.
कथेची सुरुवातच एका खूप खोल विचाराने होते. तो विचार म्हणजे बाहेरून दिसणारी गरिबी ही खरी गरिबी नाही. नाही, खरं दारिद्र्य तर मनात असतं. आणि हेच तत्वज्ञान, हाच विचार आपल्याला आईच्या प्रत्येक कृतीतून दिसून येतो.
आता वळूया दुसऱ्या भागाकडे, मथुरी, कांडपीण. चला ओळख करून घेऊया मथुरीची. तिच्यातून आपल्याला कृतज्ञता आणि कर्तव्यनिष्ठेचं एक खूप सुंदर चित्र बघायला मिळतं.
तर अनेकांना प्रश्न पडला असेल, कांडपीण म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर कोकणात भात कांडून तांदूळ बनवण्याचं काम करणाऱ्या स्त्रियांना कांडपीण म्हणतात. पण हे फक्त एक काम नव्हतं, हे नातं होतं. हे काम अनेकदा वंशपरंपरागत चालायचं, म्हणजे ते पिढीजात हक्काचं वतन होतं.
मथुरी म्हणजे फक्त एक काम करणारी बाई नव्हती, ती त्या कुटुंबासाठी एक निष्ठावान सदस्य होती. ती जेव्हा यायची तेव्हा आपल्या बागेतली काळीभोर करवंद किंवा गोड अळूची फळं आठवणीने घेऊन यायची. बघा, गरीब माणसं आपली कृतज्ञता अशा लहान सहान पण मोलाच्या गोष्टींमधूनच व्यक्त करतात, नाही का? आणि मथुरी त्याचं एक उत्तम उदाहरण होती.
पुढचा भाग आहे एक आजारपण एक संधी. कधीकधी एखाद्याच्या अनुपस्थितीतूनच त्या व्यक्तीचं खरं चारित्र्य दिसून येतं. मथुरीच्या आजारपणामुळे तिचं आणि आईचं चारित्र्य कसं उजळून निघतं ते आता पाहूया.
आणि मग एक दिवस कळतं की मथुरी कामावर आलेली नाही. आई विचारते तेव्हा उत्तर मिळतं की मथुरीला ताप आलाय आणि तिने तिच्या जागी चंद्रीला पाठवले. विचार करा, आजारी असूनही कामात खंड पडू नये ही तिची तळमळ, तिची जबाबदारीची भावना किती मोठी होती.
यालाच म्हणतात कर्तव्यनिष्ठा. त्या साध्या बाईमध्ये असलेली ही प्रामाणिकपणाची भावना खरंच वाखाणण्याजोगी आहे. आजारी असताना सुद्धा तिने कामात अडथळा येऊ दिला नाही. यातूनच तिच्या मनाचा मोठेपणा आपल्याला दिसतो.
आता येतो कथेचा सगळ्यात हळवा भाग, आईचे उपाय. मथुरी आजारी असल्याचं कळताच आईची करुणा कशी एखाद्या झऱ्यासारखी वाहू लागते ते आता आपण पाहूया.
आईची काळजी किती विचारपूर्वक होती ते बघा. सगळ्यात आधी तिने मथुरीच्या मुलासोबत तोंडाला चव यावी म्हणून कडत भात, लिंबाचं लोणचं आणि ताक पाठवलं. त्यानंतर संध्याकाळी ताप उतरवण्यासाठी गवती चहा, आलं आणि खडीसाखर दिली. आणि जेव्हा कळलं की तिचं डोकंही दुखतंय, तेव्हा तापावरचा रामबाण उपाय सुंठ आणि सांबरशिंगाचा लेप पाठवला. प्रत्येक उपाय हा पारंपरिक ज्ञानावर आणि त्याहूनही जास्त खोलवरच्या मायेवर आधारलेला होता.
हे वाक्य किती साधं आहे नाही का? शिवराम, हे तुझ्या आईला दे आणि तिला सांग लवकर बरी हो. पण यात किती माया भरलीये. आईने केवळ वस्तू पाठवल्या नाहीत, तर त्यासोबत लवकर बरी होण्यासाठी सदिच्छा आणि आशीर्वादही पाठवले. तिची करुणा अगदी थेट आणि निस्वार्थ होती.
आणि आता येतो कथेचा तो क्षण जिथे कृतज्ञतेची परतफेड होते. हा या कथेचा भावनिक उत्कर्षबिंदू आहे, जिथे आपल्याला मायेची खरी ताकद दिसून येते.
बरेच दिवस गेले आणि मग एक दिवस मथुरी कामावर आली. आजारपणाने खंगलेली, अशक्त झालेली. तिला पाहून आईला काळजीच वाटली की हिच्याकडून काम कसं होणार. पण मथुरीचा निश्चय पक्का होता.
आणि तेव्हा मथुरी जे काही बोलली ते खरं तर या संपूर्ण कथेचं सार आहे. आईच्या काळजीवर ती म्हणाली, तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे आम्हाला. या एका वाक्यातून तिनं सगळं काही सांगून टाकलं. खरी संपत्ती, खरी ताकद काय आहे हेच जणू तिनं दाखवून दिलं.
आता शेवटचा भाग, प्रेमाचा वारसा. कथा आता वर्तमानात येते आणि आपण पाहतो की आईने दिलेला हा मायेचा वारसा कसा पिढ्यानपिढ्या टिकून राहतो.
इतकी वर्ष उलटून गेली तरी श्याम जेव्हा कोकणात जातात तेव्हा आवर्जून त्या वृद्ध मथुरीला भेटतात आणि प्रत्येक भेटीत मथुरी त्यांच्या आईची आठवण काढतेच काढते. म्हणजे बघा, आईच्या मायेचा प्रभाव दोघांच्याही आयुष्यावर कसा कायमचा कोरला गेलाय.
मथुरीच्या नजरेत आईचं स्थान काय होतं हे या शब्दांतून स्पष्ट होतं. ती म्हणते, देव माणूस आहे माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. देव माणूस, यापेक्षा मोठं कौतुक किंवा मोठी पदवी कोणती असू शकते? आईची हीच खरी ओळख बनली.
आणि शेवटी ही कथा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडते. आपण आपल्या मागे कोणता वारसा सोडून जाणार आहोत? पैसा, मालमत्ता की प्रेम, करुणा आणि माणुसकीच्या आठवणी? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.